सर्व शेळीपालक व शेतकरी मित्रांचं S P goat farm Solapur YouTube चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या चॅनलवर बीटल बोकड विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. ते आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या S P goat farm Solapur YouTube चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून नवीन अपडेट आपणास लवकरात लवकर मिळतील. मित्रांनो, हा बीटल बोकड आपण विक्रीसाठी घेऊन आलेलो आहोत. याचे वय आहे सहा महिने, कान चौदा इंच लांब आहेत आणि वजनात बोकड हा पस्तीस किलो प्लस आहे. तर मित्रांनो, जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी हा व्हिडिओ पाहू शकता. अतिशय उत्तम दर्जाचा दर्जेदार बोकड टॉप क्वालिटीत आहे आणि या बोकडाची क्वालिटी बघू शकता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. तर जे कोणी शेतकरी घेण्यासाठी इच्छुक असतील त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर किंवा S P goat farm Solapur YouTube चॅनलशी संपर्क करू शकता. धन्यवाद.